पुणे पोलिसांनी राज्य सरकारकडे मागणी केली आहे की मोतेवारांच्या समृद्ध जीवनचा जो घोटाळा आहे तो सीआयडीकडे सोपवला जावा. खरं तर राज्यभर अनेक हजारो जे लोक आहेत त्यांना फसवलं गेलं आणि त्यातला हा सगळा समृद्ध जीवनचा घोटाळा समोर आला होता. राहुल कुलकर्णी आता आपल्यासोबत आहेत. राहुल, का असं पुणे पोलिसांनी म्हटलंय की याचा तपास जो आहे तो सीआयडीकडे दिला जावा?
त्याचं कारण असं आहे की डेक्कन पोलीस ठाण्यामध्ये समृद्ध जीवनच्या विरोधामध्ये 420 अंतर्गत 3 गुन्हे वेगवेगळे दाखल केले होते आणि ह्या गुन्ह्याच्या तपास संदर्भामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटनी सतीश क्षीरसागर यांना लिक्विडेटर म्हणून नियुक्त केलेलं होतं. तर त्यांच्या प्राथमिक तपासणीमध्येच हे जे 3 गुन्हे दाखल झालेले आहेत त्याच्यामध्ये महेश मोतेवार यांनी 2512 कोटी रुपये एवढ्या प्रचंड संख्येचा म्हणजे रकमेचा अपहार केल्याचं सिद्ध झालं आहे. आणि ह्या घोटाळ्याची जी व्याप्ती आहे ती संपूर्ण भारतभर आहे, म्हणजे मग तो केरळ असेल, ओरिसा असेल, आंध्र प्रदेश असेल.
बर. हां हां.
तर हा तपास करण्यासाठी डेक्कन पोलीस हे सबळ नाहीयेत, कारण त्यांना इतर राज्यात जाता येणार नाही. त्यामुळं पुणे पोलिसांनी आता राज्य सरकारकडे अशी मागणी केलेली आहे की हा तपास पुणे पोलिसांकडे काढून घेऊन हा सीआयडीकडे सोपवण्यात यावा.
बरोबर.
विलास, पहिल्यांदाच मोतेवारचा घोटाळा नेमका किती आहे महाराष्ट्रामध्ये हे समोर येते. तो तब्बल 2500 कोटीचा 3च केसमध्ये आहे. म्हणजे शेळा मेंढ्याच्या बदल्यामध्ये मोतेवारांनी किमान 10,000 कोटी महाराष्ट्रातून जमा केले असावेत असा प्राथमिक अंदाज होता.
बर बर.
त्यातल्या 2500 कोटीची तर रक्कम आता समोर येताना दिसते. विलास.